कोकण पदवीधर मतदारसंघासाठी बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडली. या पार्श्वभूमीवर पनवेल मतदारसंघातील मतदार केंद्रांना आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत आढावा घेतलाय. तसेच सिकेटी येथील मतदान केंद्रावर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. दरम्यान या मतदान केंद्राला कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार आमदार निरंजन डावखरे यांनी भेट देऊन आढावा घेतलाय.
नाही, या मतदारसंघामध्ये खरं तर जो विजय आहे तो कार्यकर्त्यांचा असतो आणि ज्या पक्षाकडे कार्यकर्त्यांची ताकद आहे निश्चितपणे त्या उमेदवाराचा विजय असतो. महायुतीच्या कार्यकर्त्यांचं जाळं हे सबंध कोकणामध्ये अतिशय ताकदीने उतरलेलं आहे आणि त्याच्यामुळे विजय हा निश्चितपणे माझा म्हणजे खरं तर महायुतीच्या कार्यकर्त्यांचाच होईल असा विश्वास मला आहे.
या कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार या नात्यानं गेली 12 वर्ष माननीय निरंजनजींनी ज्या मतदारसंघाची सेवा केलेली आहे, केवळ पदवीधर नाही, एकंदरीतच हा मतदारसंघ जो शासकीयदृष्ट्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यांचा आहे, या जिल्ह्यामधल्या सर्वसाधारण माणसाला उभं करण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम जसं विधानसभेचे आमदार करतात त्याचबरोबरीनं विधान परिषदेचे पदवीधरांचे प्रतिनिधी या नात्याने निरंजननी ते प्रभावीपणानं केलेलं आहे आणि याची मतदारांना जाणीव आहे आणि त्यामुळे निश्चितपणानं मतदार उत्स्फूर्तपणानं त्यांना प्रतिसाद देताना सकाळपासून पाहायला मिळत आहे. मला खात्री आहे की मोठ्या मताधिक्यानं निरंजनजींचा विजय होणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉईंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.